खांडबारा ते बोरचक रस्त्याची स्वच्छता मोहीम, ग्रामपंचायत सदस्य वरुण गावित यांचा पुढाकार. खांडबारा ते बोरचक या मुख्य रस्त्याच्या कडेला वाढलेल्या झाडा झुडपांमुळे वाहनधारकांना आणि प्रवाशांना गेल्या काही दिवसांपासून मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत होते. रस्त्यावर अडथळा निर्माण होत असल्याने अपघाताचा धोका वाढला होता. या समस्येची दखल घेत ग्रामपंचायत सदस्य वरुण गावित यांनी सामाजिक बांधिलकी जपत स्वखर्चाने JCB मशीनच्या सहाय्याने रस्त्याची स्वच्छता मोहीम राबविली. शनिवारी सकाळपासून सुरू झालेल्या या कामामुळे रस्त्याच्या कडेला वाढलेली झुडपे आणि काटेरी झाडे दूर करण्यात आली. त्यामुळे प्रवास सुलभ आणि सुरक्षित झालाय. या उपक्रमावेळी बोरचक ग्रामपंचायतीचे सरपंच राहुल नाईक तसेच कल्पेश वळवी, वासुदादा, उत्तमदादा, कीर्तिकुमार नाईक, हरीश नाईक, कथू पाडवी यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामस्थांनी या स्वच्छता मोहिमेचे स्वागत करून वरुण गावित यांच्या सामाजिक जाणीवेचे आणि पुढाकाराचे कौतुक केले. त्यांच्या या प्रयत्नामुळे स्थानिकांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले.
बोरचक खांडबारा ते करंजाडी जो रस्तो आहे यावर भरपूर है की चाणे वाती गेल्या थे. खूप लोकां मागणी હતી की ते जे चाणे वगैरे गवत वगैरे आहे तो निघालो जे आणि अपघाते खूप वेनु शक्यता હતી. त्या खातर वरुण दादा पुढाकार लेदो. પછી આમાં વાસુદાદો હાય, કલ્પેશ દાદો હાય, આપો સેઠ હાય, तिहाय पुढाकार लीने या कामाले सुरुवात केली आहे. तर तिहाय धन्यवाद की हूँ.
उमरीपाडा खांडबारा उमरीपाडा ते बोरचकचा हा जो रस्ता होता, या रस्त्यावरती आजूबाजूला खूप मोठ्या प्रमाणावर झाडं वाढलेली होती. हे आमचे मित्र राहुल दादा, वाशादादा, कीर्तीदादा, कमलेश दादा या सर्वांनी एक आम्ही विचार केला की रस्त्यावरती एवढे झाडे झुडपे वाढलेले आहे आणि गाड्यांवाल्यांना जे खूप अडचणीचा होता, कारण की जेव्हा गाडी चालवत होतो तेव्हा काही दिसत नव्हतं. म्हणून आम्ही सर्वांनी विचार केला की आपण काहीतरी मार्ग काढून हा आजूबाजूचे झाडे झुडपे काढून टाकावं आणि म्हणून आज आम्ही ही कामाची सुरुवात सर्वांनी मिळून केलेली आहे.
Bureau report, Khandbara.